Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी येथील महसूल विभाग कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तसेच दुर्लक्षामुळे शहरात राजरोसपणे गौण खनिज चोरी करून विक्री तसेच वापर होताना दिसून येत आहे. त्यामुळे परिसरात अवैध गौण खनिज चोरटी वाहतूक वाढत असून ती मोठी चिंतेची बाब ठरली आहे. वणी शहर व परिसरात मुरुमचा वापर व वाहतूक राजरोसपणे सुरू असून महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र सध्या दिसते आहे. शहरात तसेच परिसरात अनेक ठिकाणी कामे सुरू असून मुरुमचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. अनेक वेळा रात्री मोठ्या मोठ्या डंपरमधून वाहतूक करून अनेक ठिकाणी ते मुरुम टाकले जाते. ही बाब वणी तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांच्या लक्षात येत नसावी का? परंतु महसूल विभाग याकडे डोळेझाक करत आहे, असा देखील आरोप नागरिकांकडून केला जात आहे. शनिवार, रविवार या दिवशी मोठ्या प्रमाणात चोरट्या पद्धतीने वाहतूक व वापर केला जातो. नंबर नसलेले ट्रॅक्टर व वाहने वापरले जातात. वणी परिसरात मुरुमचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. दिवसा शहरातून उघडपणे वाहतूक होत आहे. यामुळेच अवैध मुरुम असो की वाळू दगड असो, याचा सर्रासपणे वापर केला जात आहे. महसूल विभागाचा काहीच वचक नसल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी मोठ्या वाहनातून चोरून वाहतूक केली जात आहे. अनेक ठिकाणी शासनाच्या जागेतून मुरुम काढून विकला जातो आहे. शासनाचा लाखो रुपयाचा रॉयल्टी यामुळे बुडला आहे. याबाबत महसूल विभागाने दखल घेणे गरजेचे आहे. वणीतील महसूल कर्मचारी आपली ड्युटी बजावत असून बाहेर शहरात काय होते याबाबत त्यांना कळत नाही. तलाठी व मंडळ अधिकारी हे वणी येथे राहत नसून ते बाहेरगावी राहतात. तसेच सकाळी 10 ते 5 या वेळेत आपली ड्युटी करायची, त्यामुळे रात्रीच्या वेळी अवैध मुरुमची वाहतूक केली जाते. याबाबत वरिष्ठ स्तरावर कारवाई होणे अपेक्षित असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.